नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती फलटण या ठिकाणी जास्तीत जास्त दर 1821 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती इंदापूर पुणे या ठिकाणी आवक आलेली आहे 202 क्विंटल, जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 650 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी जास्तीत दर 1650 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत त्या ठिकाणी 2000.